एकच दे, एकच दे.
चला राजगिरा चिक्की.
बातचीत करणार आहे. काय दरवर्षी आपण किती प्रमाणात वाटतो आणि काय असतात
गेले 10-12 वर्ष झालं कडेपठार पतसंस्थेच्या वतीनं राजगिरा वाटप करतो. एकादशी असते, एकादशी दिवशी पालखी घाटावर येते आणि वारकरी चालत असतात आणि फुल नाही फुलाची पाकळी म्हणून कडेपठार संस्थेच्या वतीनं 11,000 ते 15,000 राजगिरा वाटप करतो. आणि वारकरी संस्थेच्या माध्यमातून एक सामाजिक काम म्हणून आम्ही हा उपक्रम राबवतो.
हा उपक्रमला साधारण किती वर्ष झाले असं आपण?
10 वर्ष.
10 वर्ष. धन्यवाद मामा. शुभेच्छा.
काहीच नाव नाही.
हां.
महाराजांची पालखी सासवड मुक्कामाला जात असताना पुरंदर तालुक्यामध्ये झेंडेवाडी येथे या पालखीचं तालुक्यातल्या सर्व जनतेने, पुढाऱ्यांनी, सर्वांनीच त्या ठिकाणी स्वागत केलं आहे. आम्ही त्या स्वागतामध्ये सामील आहोत. आपल्या खासदार सुप्रियाताई सुळे यांनी त्या ठिकाणी त्या पालखीचं स्वागत केले. त्या स्वतः वडकीपासून इथपर्यंत घाटातून चालत आल्या आणि आपल्या स्टॉलवर या ठिकाणी आपण स्वतः हा स्टॉल लावला आहे. त्या स्टॉलवर गुडदाणी वाटप करण्याचा कार्यक्रम, पाणी वाटप करण्याचा कार्यक्रम दरवर्षी गेली 10-12 वर्ष आम्ही त्या ठिकाणी हा सातत्याने करतोय. कडेपठार पतसंस्थेचे चेअरमन माणिकराव झेंडे पाटील असतील, आमचे सर्व सहकारी, सर्वच आम्ही त्या ठिकाणी या ठिकाणी वाटप करत असताना आज या ठिकाणी जवळजवळ 15,000 पाकिटं या संस्थेच्या माध्यमातून वारकऱ्यांना त्या ठिकाणी वाटप करण्याचा प्रयत्न आम्ही त्या ठिकाणी केलेला आहे. आणि अशा पद्धतीने एक छोटीशी सेवा म्हणून हे काम करण्याचा प्रयत्न आमचा त्या ठिकाणी फुल नाही फुलाची पाकळी म्हणून आम्ही त्या ठिकाणी देण्याचा प्रयत्न करतोय. सर्व वारकरी, त्या ठिकाणी येणारे सर्व भाविक भक्त, या सर्वांचं पुरंदर तालुक्याच्या जनतेच्या वतीनं, त्याचप्रमाणे कडेपठार नागरिक सहकारी पतसंस्थेच्या वतीनं मी या ठिकाणी सर्वांचं स्वागत करतो. धन्यवाद.
धन्यवाद आपा. आपले मत या न्यूज चॅनल कायम सतत बघत राहा. लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.